तर baramati मतदारसंघातल्या Mulshi तालुक्यातल्या रावडे, हुलावळेवाडी, खुबवली, आसदे, शिळेश्वर, गावडेवाडी, भादस या गावांनी रस्त्याच्या दुरवस्थेमुळे निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. खुबवली इथे झालेल्या बैठकीत एकमतानं हा निर्णय घेण्यात आलाय. सुमारे 15 वर्षांपूर्वी बनवण्यात आलेल्या रस्त्याची चाळण झाली आहे आणि याबाबत 6 महिन्यांपूर्वी ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, महिला एकत्र येत पौड इथे भव्य मोर्चा काढत ढिम्म प्रशासनाचा निषेध करत मतदान न करण्याचा निर्णय घेऊन त्याबाबत पत्र तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलंय. त्यानंतरही रस्त्याबाबत प्रशासनाची काहीच हालचाल दिसून आली नसल्यानं शेवटी बहिष्काराचाच अंतिम निर्णय बैठकीत घेण्यात आला. नागरिकांच्या बहिष्काराबाबत सह्या घेऊन त्याबाबत निवेदन जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. तसंच मुख्य निवडणूक आयुक्तांना देखील पत्रव्यवहार करून बूथ चौकट अशी मागणी केली जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.